वाडा रुग्णालयामधील अस्वच्छतेबाबत मनसेने केली प्रशासनाची कान उघडणी. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाडा तालुक्याकडून ग्रामीण रुग्णालय वाडा येथील शवविच्छेदन विभाग व परिसरातील अस्वच्छताबाबत व ग्रामीण रुग्णालय कर्मचाऱ्याकडून रुग्ण व रुग्णाच्या नातेवाईक यांना होत असलेल्या उद्धट वागणुकीबाबतीत निवेदन दिले. तसेच तेथील अधिकाऱ्यांना घेऊन परिसरातील व रुग्णालयातील परिस्थिती दाखवून दिली आणि या येत्या 5 दिवसाच्या आत स्वच्छता आणि वागणुकीत सुधारणा न झाल्यास परिणामी मनसे स्टाईल स्वच्छ फुलांचा हार घालून तेथील ग्रामीण रुग्णालय वाडा प्रशासनाचा यथोचित सन्मान करून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. त्यावेळेस मनसे वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमार ठाकरे, तालुका सचिव स्वप्नील मोरे, शहर अध्यक्ष मधुर म्हात्रे, विद्यार्थी सेना वाडा शहर अध्यक्ष हेमंत जाधव, उपशहर अध्यक्ष ओमकार साळुंखे, उपशहर अध्यक्ष आदेश देंगाने, उपशहर अध्यक्ष मित पाटील पदाधिकारी उपस्थित होते. वार्ताहर indinnews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधी रिपोर्टर.
नाही नाही, मला बाकी नाही ऐकायचं. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, या कायमस्वरूपी. मी ते तुम्हाला 5 दिवस देतो. 5 दिवसात जर झाले नाही तर आम्ही सर्व आमचं महाराष्ट्र सैनिक पाचव्या दिवशी इथं येऊन मनसे स्टाईलने आंदोलन करेल. तुम्हाला स्वच्छ फुलांचे हार घातले जातील. नाही नाही, ऐकून घ्या. आणि हे 5च दिवस नाही, याच्या पुढे देखील आम्ही कधी येऊ, आम्हाला स्वच्छता दिसली, आम्हाला दिसली तर आम्ही मनसे स्टाईलने इथे आंदोलन करू. याची सर्वस्व जबाबदारी तुमची असेल.